पुस्तकाचं प्रकाशन कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये झालं. त्या पुस्तकाचं नाव बाप माणूस. हे पुस्तकाचे लेखक आपले जगदीश ओहोळ साहेब आपल्या सोबत आहेत, त्यांच्यासोबत बोलूया. आज आपण आला आहात अंबरनाथमध्ये बुद्ध जयंती निमित्त, काय बोलाल?
खरं तर प्रथमतः अंबरनाथकरांनी हा इतका सुंदर बुद्ध जयंतीचा सोहळा आयोजित केलेला आहे, त्याबद्दल सगळ्या अंबरनाथकरांचे आणि बुद्ध जयंती महोत्सव समिती अंबरनाथ 2024 याचे अध्यक्ष आमचे मित्र भरतजी यांचं सुद्धा आणि त्यांच्या सगळ्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो. बाबासाहेबांची जयंती अनेक ठिकाणी होतात, पण बुद्धाच्या जयंतीचं इतक्या मोठ्या प्रमाणावरती जंगी नियोजन त्यांनी केलं आणि एक चांगला संदेश देणारी त्यांनी आपले जग बदलणारा बापमाणूस पुस्तकाच्या प्रती या ठिकाणी मान्यवरांना भेट दिलेल्या आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या, त्या विद्यार्थ्यांनाही त्यांनी बक्षीस वितरण या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं अशा प्रकारे विचारांची जयंती या ठिकाणी आयोजित आपण केली, त्याबद्दल या सगळ्या टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि सगळ्या अंबरनाथकरांनी या जयंतीला जी उपस्थिती लावलेली आहे मोठ्या संख्येने, त्याबद्दल त्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतो.
जग बदलणारा बाप माणूस हे पुस्तक तुम्ही लिहिलेलं आहे, त्याबद्दल काय बोलाल? कसं काय सुचलंय?
जग बदलणारा बाप माणूस पुस्तक सुचण्याची गोष्ट नाही. आज जे आम्ही आहोत सगळे, ते आमचं जग बदललेलं आहे आणि भारतातल्या प्रत्येक माणसाचं जग बाबासाहेबांनी बदललंय. आणि त्याच्या पलीकडं आज जगामधल्या अनेक देशांमध्ये क्रांत्या होत आहेत, त्या क्रांत्या बाबासाहेबांच्या विचाराने होत आहेत. हे या पुस्तकामध्ये मी उदाहरण लिहिलेलं आहे आणि ते नव्या पिढीला नव्या भाषेत जे मांडलंय, मोटिवेशनल अँगलने बाबासाहेब सांगितले, ते प्रत्येकाला आवडत आहेत आणि ते आज जगातल्या अनेक देशांमध्ये पोहोचले. त्यामुळं हे पुस्तक आज जागतिक स्तरावरती वेगवेगळ्या देशात आहे. नुकतंच कोलंबिया विद्यापीठामध्ये या पुस्तकाचं प्रकाशन झालं, तसंच लंडनमध्ये, फ्रान्समध्ये सुद्धा हे पुस्तक गेलेलं आहे. हे पुस्तक म्हणजे बाबासाहेब नव्या पिढीला नव्या अँगलने सांगण्याचा प्रयत्न आहे, तो आवडलेला आहे, याचा मला आनंद आहे.
तर मी सगळ्यांना विनंती करेल, नक्कीच हे पुस्तक सर्वांनी वाचावे. कॅमेरामॅन अभिलाष भारत डावरे.